उमेदवार कोणीतरी येणारच होतं त्यातला त्यांचा एक उमेदवार त्यांना जे पक्षाला त्यांच्या योग्य वाटलं त्यांनी दिला पुणेकरांनी ठरवलं काय गरज आहे पुन्हा मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी पुण्याचं एक मत देण्याचा निश्चय की ते त्यांच्या पक्षाचे उमेदवार मी माझ्या पक्षाचा उमेदवार आहे आमच्यातली मैत्री अगोदरही होती निवडणुकीनंतर सुद्धा आमच्यातली मैत्री कायम राहील आता रवींद्र जगणेकर यांच्या विरोधात तुमची लढाई असणार आहे काय आव्हान असणार आहे कशा पद्धतीने तुम्ही आता सामोर जात नाही आम्ही तर आमचा प्रचार सुरू केलेले आठ दिवस झाले मला माझ्या पक्षाने महायुतीनं उमेदवार म्हणून जेव्हा जाहीर केलं तेव्हा आम्ही आमचा प्रचार केला सर्व पुणेकापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे त्यामुळे शेवटी निवडणूक आहे कोणीतरी उमेदवार असणारच आहे त्यामुळे मला असं वाटतं महाविकास आघाडी आणि महायुती आज ही देशाची निवडणूक आहे मोदीजींची निवडणूक आहे ह्या दृष्टीनं आम्ही पाहतो आहे भारतवासियांची सर्वांची इच्छा आहे संपूर्ण देशभरात निश्चितपणे ही एक भावना आहे की मागचं दहा वर्षाचं काम पाहता पुन्हा एकदा मोदीजीच देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजेत ही सर्वसामान्य नागरिकांमधली एक भावना आहे दृष्टीने ही निवडणूक आहे शेवटी देशाचं भविष्य तर ठरणार आहे त्यातला एक मी पुणे लोकसभेचा उमेदवार म्हणून महायुती महायुतीचा उमेदवार म्हणून मी माझं काम करतो तुमच्या विरोधात महाविकास आघाडीचे जे विद्यमान आमदार आहेत रवींद्र दडगेकर ज्यांनी कसबा पोटनिवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करून ते विधानसभेत केलेले होते एक मोठं तुमच्या तुमच्यासमोर नसणार आहे नाही मला मी तेच सांगतो विधानसभा लोकसभा पूर्ण संदर्भ वेगळे असतात तिथं बाय इलेक्शन होती तर मी पुन्हा तेच सांगेन आपल्याला की आम्हाला उमेदवार कोणीतरी येणारच होतं त्यातला त्यांचा एक उमेदवार त्यांना जे पक्षाला त्यांच्या योग्य वाटलं त्यांनी दिला माझ्या पक्षाला जे वाटलं त्यांनी मला दिलं असेल त्यामुळे निवडणूक अशी कुठेही मला वाटत नाही की व्यक्ती नाव असं काही नसतं याच्यात ही मी तुम्हाला म्हटलं की निवडणूक मोठी आहे देशाची निवडणूक आहे मग त्या धर्तीवरतीच पुणेकर तर खरं तर खर पुणेकरांना आहे की या निवडणुकीचे परिणाम किंवा निवडणुकीचा निकाल हा काय ठरवणार तर देशाचा प्रधानमंत्री ठरवणार मी पाहिलं ते मलाही असं आलं कदाचित त्यांना राहुल गांधींवरती विश्वास नसावा म्हणून त्यांनी बापट साहेबांचा फोटो वापरला असा ते असं म्हणता येत की पुणेकरांना मोदींचे मोळ जनतेचे मोहळ हवे झालंय हे लोक सांगतील ना त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलणार नाही लढाई कशी म्हणजे तुम्ही प्रचाराच्या पहिल्या दिवशी म्हणाला होता की एकतर्फी ही लढाई आहे अजून पुणेकरांनी ठरवली आहे पुणेकरांनी ठरवली आहे पुणेकरांनी ठरवले तुम्ही पण का नुसार घ्या मी स्वतः काय सांगणार नाही पुणेकरांनी ठरवलं काय करायचे पुन्हा मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी पुण्याचं एक मत देण्याचा निश्चय हा पुणेकरांनी केलेला आहे त्यामुळे मी काहीच बोलायला नको विधानसभेत राष्ट्रीय नेते तुमचे राज्याचे नेते आले होते त्याच्यामुळे त्यांना तिकीट देणे पुन्हा आव्हान वाटत नाही मला तेच सांगतो की तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे त्यांनी कुणाला तिकीट द्यावा शेवटी जो तो ज्या ज्या पक्षात जा ज्याला वाटतं की निवडून येण्याची किंवा लढत देण्याची क्षमता देणार नाही तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्यात मला काय बोलत नाही दोघे जण आहेत ते महानगरपालिकेमध्ये तुम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे ते सुद्धा स्टँडिंग राहिले तुम्ही सुद्धा राहिलेले आहेत दोन्ही तुम्ही मित्र आहात अशी लढाई कशा पद्धतीने तुम्ही लढणार आहात आणि पुण्याची एक संस्कृती आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवायचं असतं ते निवडणुकीच्या काळात शेवटी ते त्यांच्या ते पक्षाचे उमेदवार माझ्या पक्षाचा उमेदवार आहे आमच्यातली मैत्री अगोदरही होती निवडणुकीनंतर सुद्धा आमच्यातली मैत्री कायम राहील असं तुम्हाला नाही मी आता आकडेच जाणार नाही पण तुम्हाला समजेल तुम्ही त्याचं रोज आज फिरताय फील्डवरती पाहताय तेव्हा निश्चितपणे आमचा विजय सोपा नक्की आहे शंभर टक्के आणि तीस बापट साहेबांना श्रद्धांजली असते अर्ज कधी तुम्ही अठरा ते पंचवीस ची का हा सगळा काळ आहे ते एकदा सगळ्या आमच्या महायुतीतल्या सर्व घटक पक्षांशी चर्चा करून त्यांच्या नेत्यांशी चर्चा करून आम्ही ठरवणार